महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत नव महसूल वर्षानिमित्त दिनांक एक ते सात ऑगस्ट कालावधीत नागरिकांना महसुली सेवा देण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने क्षेत्रीय स्तरावर विविध लोकाभिमुख उपक्रम राबवण्यात महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व अधिकारी यांना आदेश दिले आहेत. त्यास अनुसरून सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे, मिरज प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात या महसूल सप्ताहात विविध लोकाभिमुख कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी दिली आहे. तहसीलदारांनी सांगितले की शुक्रवार एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्यात आला. महसूल सप्ताह शुभारंभ कार्यक्रमांतर्गत उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण, लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना जागांचे पट्टे वाटप होईल. तीन रोजी पाणंद शिवरस्त्यांची मोजणी करणे व रस्ते रुंद करून दुतर्फा झाडे लावण्याचा उपक्रम प्रत्येक मंडळात तलाठी व मंडळ अधिकारी करतील. दिनांक चार रोजी मिरजेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रस्त्यावर अभियान विशेष कार्यक्रम आयोजित करून महसूल व इतर विभागाच्या सेवा नागरिकांना पुरवण्यात येतील. पाच ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना घरभेटी करून डी बी टी कामकाज पूर्ण करणे व रेशन कार्डमधील प्रलंबित ई के वाय सी प्रक्रिया सर्व गावातील रास्तधान्य दुकानात पूर्ण करण्यात येईल. सहा ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे व शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमानुकूल करणे, सरकार जमा करणे कार्यवाही करण्यात येईल. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी सात ऑगस्ट रोजी शासनाच्या कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड धोरणाची अंमलबजावणी महसूल सप्ताहाचा सांगता समारंभ होईल. नागरिकांनी मिरज तहसील अथवा गावातील संबंधित ग्राम महसूल सेवक व मंडल अधिकारी यांच्याकडे संपर्क करावा. या सर्व कार्यक्रमाचे उद्दिष्ट महसूल विभागाच्या सेवांचा लाभ समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे हा आहे. कार्यक्रमास जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन मिरज तहसीलदारांनी केले आहे.
नमस्कार. महसूल व वन विभाग यांच्याकडील दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे व माननीय महसूल मंत्री महोदयांच्या प्रेरणेमुळे आज मिरज तालुक्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी सर अशोक काकडे सर, त्याचबरोबर ती माननीय उपविभागीय अधिकारी दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह साजरा करत आहोत. यामध्ये आज एक ऑगस्टला महसूल दिनाच्या औचित्याचं निमित्त करून आपण त्या दिवशी आदर्श उत्कृष्ट जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा गुणगौरव समारंभ आपण आयोजित केलेला होता. माननीय प्रांत सरांच्या हस्ते विविध संवर्गातील अव्वल कारकून असेल, महसूल सहाय्यक आहेत, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, पोलीस पाटील, रास्तभाव धान्य दुकानदार यांच्यामधले जे अत्युत्कृष्ट सेवा देणारे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना आपण या ठिकाणी एक सन्मानपत्र प्रदान केलेलं आहे. त्याचबरोबर जे आमचे महसूल अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना विविध योजनांची माहिती आणि त्याचबरोबर त्यांच्या भविष्यामध्ये एक सुरक्षितता प्रदान करण्यात यावी म्हणून वेगवेगळ्या गुंतवणुकीबाबतचं जे मार्गदर्शन आहे ते विशेषज्ञ बोलवून त्यांच्यामार्फत घेण्यात आलेलं आहे. उद्या आपण जे शासकीय जमिनींवर दोन हजार अकराच्या पूर्वी झालेली जी अतिक्रमण आहे त्याबाबत मंडळ अधिकारी यांचेमार्फत अशी वेगवेगळ्या गावांमधली जी अतिक्रमणांची यादी आहे त्याबाबतचे प्रस्ताव तयार करून सादर करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये जे सक्षम अधिकारी आहेत त्यांचे आदेश घेऊन आपण त्यांना सनद वाटप करण्याचा देखील कार्यक्रम करणार आहोत. दिनांक तीन ऑगस्टला जे पाणंद रस्ते गाव गावामधले जे पाणंद रस्ते पूर्वीपासून वहिवाटीमध्ये आहेत, ज्याची गाव नकाशावर नोंद केलेली आहे किंवा काही पाणंद रस्ते असे देखील आहेत की ज्यांची गाव नकाशावर नोंद करण्यात आलेली नाही, अशा सर्व पाणंद रस्त्यांची यादी बनवायला सांगितलेली आहे. त्यामध्ये जे पाणंद रस्ते खुले आहेत किंवा त्याच्यावर एकदम किरकोळ स्वरूपामध्ये अतिक्रमण आहे ते अतिक्रमण दूर करून ते पाणंद रस्ते बारा फूट एवढ्या आपण अंतर रुंदीचे करणार आहोत आणि बारा फूट रुंदीचा हा जो रस्ता आहे या रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपणाचं कामकाज आमचे मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्यामार्फत आम्ही प्रत्येक मंडळ स्तरावरती हा कार्यक्रम घेत आहोत. मी तीन ऑगस्टचा जो कार्यक्रम दिलेला आहे त्यामध्ये सर्व मिरजमधल्या तमाम सर्व खातेदार आणि आपल्या ज्या ग्रामस्थ जे आहेत त्यांना विनंती करू इच्छिते की गावातले सर्व पाणंद रस्त्यांची जी मोहीम आहे ती माननीय महसूल मंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे सर्व पाणंद रस्ते आपण खुले करूया आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्याला या पाणंद रस्त्यांची नोंद सातबाराच्या इतर हक्कामध्ये घेऊन भविष्यामध्ये आपल्या सर्व शेतरस्त्यांना जा शेतांना जाणारे हे जे शेतरस्ते ते खुले करता येतील, अतिक्रमण मुक्त करता येतील आणि त्याच्याकडेने आपण जे वृक्षारोपण करणार आहोत त्यामुळे भविष्यामध्ये एक चांगला आदर्श आपल्याला त्या गावांमध्ये ह्या रस्त्यांच्या मार्फत निर्माण करता येईल. तर सर्वांनी आम्हाला प्रशासनास योग्य ते सहकार्य करावं. चार ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळ स्तरावर राबवण्याबाबत आपल्याला शासनामार्फत निर्देश दिले देण्यात आले. त्या अनुषंगाने प्रत्येक मंडळ स्तरावरती भटक्या विमुक्त जाती जमाती विविध शैक्षणिक जे दाखले आहेत या सगळ्यांना जातीचे दाखले असतील, वेगवेगळे डोमिसाईल दाखले, उत्पन्न दाखले, शेतीचे दाखले असतील तर या बाबतीमध्ये आपल्याला हे दाखले प्रदान करता येतील. ह्या महाराजस्व अभियानामध्ये.